सध्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यापासून विरोधी पक्षांकडून evm विरोधात आरोप केले जात आहेत... या विरोधकांच्या आरोपांमध्ये काहीतरी तथ्य असल्याचं दिसून येत आहे, कारण मतदानाची वेळ संपल्यानंतर अवघ्या दोन तासांमध्ये पंच्याहत्तर लाख मतदान वाढल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय... त्यामुळे सध्या निवडणूक आयोग हा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहताना दिसून येत आहे... सोलापूर जिल्ह्यात देखील विरोधकांकडून evm वर संशय व्यक्त करण्यात येतोय... अगदी उमेदवाराच्या गावात देखील भाजपला लीड कसं काय मिळालं असाच प्रश्न आता गावकऱ्यांकडून विचारला जातोय... आता सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील markadwadi या गावातील ग्रामस्थांकडून स्वतःच्या गावामध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची तयारी करण्यात आली आहे... नेमकं हे प्रकरण काय आहे हेच आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत... नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका... माळशिरस तालुक्यातील markadwadi या गावामध्ये एकूण दोन हजार तीनशे मतदान असून त्यापैकी एक हजार नऊशे पाच इतकं मतदान पोलिंग झालेलं होतं... तेवीस नोव्हेंबरच्या मतमोजणीमध्ये भाजपचे उमेदवार ramsatpute यांना या गावामध्ये मताधिक्य मिळालंय... वास्तविक हे गाव तसं uttamjankar यांचं समर्थक म्हणून ओळखलं जातं... या गावामध्ये यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये विरोधकांना तीनशे ते चारशेच्या आसपास मते मिळाल्याचा आजपर्यंतचा इतिहास आहे... मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ramsatpute यांना जवळपास एक हजार तीन इतकी मते मिळालेली होती, तर uttamjankar यांना आठशे त्रेचाळीसच्या आसपास मते मिळाली आहेत... त्यामुळे जानकर यांच्या गावामध्ये विरोधकांना लीड मिळणं अशक्य असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे... त्यामुळे गावकरी आता स्वखर्चातून बॅलेट पेपरवर निवडणूक घेणार आहेत... माळशिरसमधील तहसीलदारांकडे गावकऱ्यांनी निवडणुकीला येणाऱ्या खर्चाची रक्कम भरून फेर मतदान राबवण्याची प्रक्रिया करण्याची विनंती केली आहे... मात्र प्रशासनाकडून या प्रक्रियेला परवानगी जरी नाही मिळाली तरी देखील गावकरी हे बॅलेट पेपरच्या माध्यमातून फेर मतदान घेण्याच्या तयारीत आहेत... त्यामुळे लवकरच evm बाबत दूध का दूध आणि पाणी का पाणी होण्याची शक्यता आहे... आमच्या गावातून ऐंशी टक्के मतदान महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर यांना झाल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे... असं मतदान झालेलं असताना आज भाजपचे उमेदवार ramsatpute यांना आमच्या गावातून आघाडी मिळूच कशी शकते असा सवाल आता या गावातील ग्रामस्थांकडून विचारला जातोय...
तीन डिसेंबरला या गावामध्ये बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेण्याचा ठराव या गावातील ग्रामस्थांनी केलाय... त्याचा सर्व खर्च हे गावकरीच उचलणार आहेत... या बॅलेट पेपरवरील मतदानासाठी गावामध्ये फलक लावून जनजागृती करण्याचा प्रयत्न गावकऱ्यांकडून सुरू आहे... सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात... अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.